MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औशात राम-सागर या नूतन वास्तूचा गृह प्रवेश व नामकरण सोहळा. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Ausa शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील महात्मा फुले नगर येथील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक अंगद रामा कांबळे व त्यांचा नातू आणि युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष पवन अंगद कांबळे यांच्या मुलाचा नामकरण सोहळा व तसेच रामसागर या नवीन सदनचा गृहप्रवेश कार्यक्रम करण्याचे आयोजित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 18 एप्रिल 2025 शुक्रवार या शुभ प्रसंगी सकाळी 11 वाजता रामसागर या सदनचा गृहप्रवेश व सौ अक्षरा पवन कांबळे यांच्या मुलाचा नामकरण सोहळा महात्मा फुले नगर औसा येथे पार पडला. या प्रसंगी औसा तालुक्यातील शहरातील सर्व पक्षीय नेते व पदाधिकारी, प्रशासकीय कर्मचारी व शहरातील नागरिक आदींनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी गृहप्रवेश नामकरण सोहळ्यात निमंत्रित मान्यवरांनी उपस्थित राहून सौ अक्षरा पवन कांबळे यांच्या लहान बाळाला शुभ आशीर्वाद देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल अंगद कांबळे परिवाराच्या वतीने आलेल्या निमंत्रित मान्यवरांचे आभार मानले. तसेच या गृहप्रवेश व नामकरण सोहळ्यात स्नेह भोजनाच्या कार्यक्रमाचे निमंत्रण कांबळे परिवारातर्फे देण्यात आले होते. त्यानिमित्ताने आलेल्या निमंत्रित मान्यवरांनी या सोहळ्यास उपस्थित राहून स्नेह भोजनाचा आनंद घेतला. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाहुराज रामा कांबळे व समस्त कांबळे परिवारांनी परिश्रम घेतले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.